पायामल्ली करणाऱ्या राज्यातील एकोणनव्वद फार्मसी महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली आहे त्यामुळे यंदा डी फार्मची एकाहत्तर महाविद्यालय आणि बी फार्मची अठरा महाविद्यालयांना विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नसून त्यांचा निर्णय राज्याच्या तंत्रशिक्षण विभागाने घेतला आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडियाच्या शिफारशी केल्यानंतर हा निर्णय घेतला आहे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ आणि तंत्रशिक्षण संचालनाने केलेल्या तपासणीत या कॉलेजची वारंवार उल्लंघन केल्याचे समोर आले होते त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता राखण्यासाठी महाविद्यालयाची मान्यता रद्द करण्याची शिफारस राज्य सरकारने पीसीआयकडे केली होती त्या अनुषंगाने परिपत्रक काढून या संस्थांना शैक्षणिक वर्ष प्रथम वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेत सहभागी करण्यास बंदी घातली ठाणे कोल्हापूर नागपूर नाशिक आणि सोलापूर महाविद्यालयाचा समावेश ठाणे कोल्हापूर नागपूर नाशिक आणि सोलापूर जिल्ह्यातील नामांकित महाविद्यालय या यादीत आहे शहापूरमधील मधील एका फार्मसीने पायाभूत सुविधांची माहिती दिली नाही तर उल्हासनगरातील एका महाविद्यालयाने अग्निसुरक्षा कागदपत्रे सादर केली नाहीत अनेक संस्था अपूर्ण किंवा भाड्याच्या इमारतीत सुरू आहे काही महाविद्यालयांनी पुस्तके उपकरणांची बनावट बिले दाखवली काही प्रयोगशाळा केवळ कागदावरच अस्तित्वात असल्याचे उघड झाले नाशिक व छत्रपती संभाजीनगरमधील काही संस्थांनी जिओ टॅग फोटो पुरावा म्हणून दिले मात्र ते अपुरे ठरले महाविद्यालयांमध्ये या त्रुटी आढळल्या अग्निसुरक्षा प्रमाणपत्र इमारतीच्या भोगवट इमारतींच्या भोगवट भोगवटा इमारतींच्या भोगवट प्रमाणपत्रांचा अभाव अपुऱ्या प्रयोगशाळा अपूर्ण पायाभूत सुविधा पात्र प्राध्यापकांची कमतरता आणि पात्र प्राचार्य नसणे आदी अनेक त्रुटी होत्या त्यातून अनेक कॉलेजेस गुणवत्ता नसताना इमारतींचा भोगवटा प्रमाणपत्रांचा अभाव अपुऱ्या प्रयोगशाळा अपूर्ण पायाभूत सुविधा पात्र प्राध्यापकांची कमतरता आणि पात्र प्राचार्य नसणे आदी अनेक त्रुटी होत्या त्यातून अनेक कॉलेजेस गुणवत्ता नसताना केवळ नावाला सुरू होती अनेक कॉलेज विद्यार्थ्यांपासून वंचित राज्यात गेल्या काही वर्षात फार्मसी अभ्यासक्रमांची महाविद्यालये भरमसाठ वाढली होती त्यामुळे फार्मसी कॉलेजांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त राहिल्या होत्या तसेच अनेक कॉलेजांना विद्यार्थीही मिळू शकले नव्हते त्यामुळे भरमसाठ वाढलेल्या महाविद्यालयांमध्ये गुणवत्तेचाही अभाव होता त्यामुळे त्याच्यावर चाप आणण्याची मागणी होती असोसिएशन ऑफ चाल टीचर्स ऑफ इंडियाने अनेकदा गरजेपेक्षा जास्त महाविद्यालयांना परवानगी देऊ नये अशी मागणी केली होती शैक्षणिक गुणवत्तेचे रक्षण करण्यासाठी सरकार तंत्र शिक्षण संचालनालय आणि विद्यापीठांनी महाविद्यालयाची नियमित संयुक्त तपासणी करायला हवी प्राध्यापक मिलिंद उमेकर अध्यक्ष इंडियन फार्मसयुटिकल काँग्रेस असोसिएशनने म्हटले आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण मुंबई